नमस्कार काव्यरसिक हो, मी जयश्री काळे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते माझ्या साहित्याच्या अंगणात. रसिक हो, माणसाची बुद्धी निर्णय घेत असली तरी प्रत्येक वेळी त्याचं अंतर्मन त्याला साथ देईलच असं नाही. ते नेहमी विरोधी पक्षाच्या भूमिकेत जाऊन बसतं आणि माणसाला इकडं तिकडे भरकटण्यापासून वाचवतं. चला तर ऐकूया याच विषयावरची माझी एक रचना. शीर्षक आहे माणूस एक प्रतिबिंब. माणसाने सदा मनाच्या आरशात डोकावून पहावे, माणसाने सदा मनाच्या आरशात डोकावून पहावे, माणूस एक प्रतिबिंब नित्य न्याहाळीत जावे. माणसाने सदा मनाच्या आरशात डोकावून पहावे, माणूस एक प्रतिबिंब नित्य न्याहाळीत जावे. स्वतःच काही प्रश्न स्वतःलाच विचारावे, स्वतःच काही प्रश्न स्वतःलाच विचारावे, माणूस म्हणून त्याची उकल शोधित जावे. सुविचारांची केवळ नको बडाई, सुविचारांची केवळ नको बडाई, ते उतरावयास हवे आपुल्या जीवनी. सुविचारांची केवळ नको बडाई, ते उतरावयास हवे आपुल्या जीवनी. रचिले जैसे मणी ते प्रतिबिंब उतरे नयनी, रचिले जैसे मणी ते प्रतिबिंब उतरे नयनी. माणुसकीचा नको दिखावा, माणुसकीचा नको दिखावा, चेहरा मुखवटा एक हवा. माणुसकीचा नको दिखावा, चेहरा मुखवटा एक हवा. द्वेष मत्सर राग नसावा, द्वेष मत्सर राग नसावा. हर्ष द्यावा अन हर्ष घ्यावा, हर्ष द्यावा अन हर्ष घ्यावा. धन्यवाद. माझी ही रचना आपल्याला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.